देशसेवेसाठी जवान सीमेवर आपली सेवा बजावतात, त्याचप्रमाणे आपण समाजात राहून समाजाची सेवा कशा प्रकारे करता येईल या भावनेतून छत्रपती शिवाजी महाराज वनश्री वनविभाग महाराष्ट्र शासन पुरस्कार आणि समाजभूषण पुरस्कार्थी वृक्षमित्र अरुण पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर चौदा ऑगस्ट रोजी पिंपरी चिंचवडमधील पिंपळे गुरव येथे पार पडले. या शिबिरात शेकडो लोकांनी सहभागी होऊन रक्तदान केले आणि सामाजिक कर्तव्य पार पाडले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक दात्याला सन्मानित करण्यात आले. वारकरी संप्रदायासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून वृक्षमित्र अरुण पवार यांना शुभेच्छा दिल्या.
आज फार मोठा सुवर्णाचा क्षण असा आहे की आमच्या मराठवाड्यातील एक आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय अरुणभाऊ पवार यांचा त्रेपन्नवा वाढदिवस आहे, जन्मदिन आहे आणि या निमित्ताने आज बहुविध विविध आयामी उपक्रम राबवलेले आहेत. अन्नदान आहे, ज्ञानदान आहे, शिवरायांची उपासना म्हणून पोवाडे आहेत. पण त्यामध्येही आज गावोगावी ज्ञानदान भरपूर झालेलं आहे, गावगावी शाळा भरपूर आहेत आणि कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदानही चालू आहे. ज्ञानदान भरपूर होतं, गावगाव अन्नदानही भरपूर होत आहे, गावगाव सगळी दानं भरपूर होत आहेत. सुवर्णदान असो, गोदान असो, मतदानसुद्धा भरपूर होत आहे. पण सध्या समाज तळमळतो आहे तो रक्तदानासाठी, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, देशामध्ये रक्ताची फार मोठी समस्या उभी राहिलेली आहे. तर आमच्या आदरणीय अरुण भाऊ पवार यांचा एक मोठा जनसंपर्क आहे. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, संपूर्ण उभ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. आणि मग अरुण भाऊंच्या अरुण भाऊंच्या त्रेपन्नव्या जन्मदिनानिमित्त आपण आपल्या मित्रपरिवारातून या भारताला, महाराष्ट्राला काही रक्तपेढी उभी करून द्यावी आणि म्हणून त्यांनी फार महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय चौकडं समाजामध्ये हा उपक्रम राबवला जावा आणि आपण दिलेलं रक्त एखाद्या माऊलीला, एखाद्या मुलाला, एखाद्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये एक कलाटणी देणारं ठरल, त्याला जीवदान भेटल. हाच शुद्ध हेतू डोळ्यापुढे ठेवून आदरणीय आमचे अरुण भाऊ यांनी या रक्तदान शिबिराचा आरंभ केलेला आहे. मी ज्ञानोबराच्या सत्तेतून आणि तुकोबराच्या सत्तेतून आपल्याला सर्व रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना आणि आमच्या आदरणीय ह्या सर्व प्रवृत्त करणाऱ्या आमच्या अरुण भाऊला अनंत अनंत शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला जावो आणि आपल्या रक्तातून कोणाला तरी जीवदान भेटो अशी पांडुरंगाला प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रक्तदान शिबिर आपण एक देशासाठी योगदान देणार आहे. जे आपले सैनिक आहेत ते आज आपल्या संसाराची, कुटुंबाची पर्वा न करता आज ते देशावरती आज आपल्यासाठी तटस्थ चोवीस तास चोवीस तास पहारा करायला असतात. कारण आज आपले देशावरती सैनिक आहेत म्हणून आपण आपल्या घरामध्ये सुखात राहतो आणि सुखामध्ये जगतो. आज त्यांनी दिलेलं खूप मोठे योगदान आहे. मग एक वाढदिवसाच्या निमित्तातून एक रक्तदान शिबिर घेऊन आपलं देशसेवेपर्यंत या अचानक कोणालाही ॲक्सिडेंटनंतर माणसाला रक्ताची गरज पडती तर त्यावेळेस आपल्या माध्यमातून आणि जे रक्तदाते आहेत यांच्या माध्यमातून त्यांचा कोणता जीव वाचणार आहे आणि मोठी आपल्या ह्या देशाची सेवा घडणार नाही. या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. यानंतर आपण वृक्ष लागवड, सर्वात महत्त्वाचं, आपण आत्तापर्यंत एक लाख वृक्ष वाटप केलेले आहेत आणि पन्नास हजाराच्या पुढे लागवड केलेली आहे. आणि ह्या वर्षीचं आपलं वाढदिवसानिमित्त अकरा हजार एकशे अकरा वृक्षदान वाटप आहे, लागवड आहे. या अगोदरही माझ्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त, आमच्या मुलाच्या ला वाढदिवसानिमित्त कमीत कमी पाच हजार वृक्ष लागवड आणि वाटप केलेलं आहे. तर आपण आपलं जेवढं काही शक्य आहे तेवढं समाजासाठी आपलं योगदान देऊन जास्तीत जास्त लागवड करून आपण या मायभूमीची सेवा करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, मी तर प्रत्येक ठिकाणी आवाहन करतो की प्रत्येकाने झाड लावलं पाहिजे. आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत तेवढे तरी लावलं पाहिजे. आणि त्यासाठी मध्ये पूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये कुठेही झाडं मला मागू द्या, मी माझ्या इथून त्यांना उपलब्ध करून देणार आहे, असं एक आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो. कारण आपण झाड लावलं तर आपण जगणार आहे. उद्याच्या पिढीसाठी झाड असेल तर आपण जगणार आहे. कारण कोरोनाच्या काळामध्ये सर्वाकडे सर्व होतं. आज जीवन जगत असताना या अगोदरची म्हण होती की माणसाला जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टीची गरज आहे. पण आज चौथं पण त्याला जोडलं गेलेलं आहे की अन्न, वस्त्र, निवारा आणि ऑक्सिजन. त्यामुळं आपण सर्वांनी जास्तीत जास्त झाडं लावून आपल्या मायभूमीची सेवा करून, आणि झाड सर्वात महत्त्वाचं आपल्याला ऑक्सिजन देतं, पाऊस पडण्यासाठी मदत करतो, पाणी देतो, ते दोन दुबळ्याला आशीर्वाद देतं, परत सावली देतं. ते कोणाचाही भेदभाव करत नाही. चांगल्या माणसाला सावली देतं आणि इतर कोणी काही चुकीचं वागत असेल त्यांनाही सावली देतं. तर त्यामुळं आपण एक वाढदिवसाच्या ना माध्यमातून असं एक आज हा सेवेचा उपक्रम घेतलेला आहे.
माझं नाव सौरभ. ॲक्च्युली आज सरांचा वाढदिवस होता, तर त्यांनी खूप मोठं एक जे आहे रक्तदानाचं इथं आयोजन केलं होतं. सो बेसिकली रक्तदान हे असं म्हणतात की सर्वात श्रेष्ठ दान आहे, कारण की याच्यामधनं एका माणसाच्या रक्तामुळे आपण कमीत कमी दहा लोकांचा जीव वाचू शकतो. सो आपले जे सैनिक आहेत, जे देशासाठी लढतात, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं म्हणून या भावेने आम्ही इथं आज आलो. इथं आम्ही सर्वात आधी येऊन रक्त दिलं आणि हेच आमचं म्हणजे याच्यामागचा उद्देश हाच होता की आमच्यामुळं दहा लोकांचे जर जीव वाचत असतील तर आम्ही जर जे करू शकतो ते सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि सर असे कार्यक्रम आयोजन करत राहतातच. सो लोकांना आम्ही हे प्र हे करतो की त्यांनी पण यावं आज या कार्यक्रमात आणि इथे येऊन त्यांनी रक्त दिलंच पाहिजे. आणि सर असे वेगळे वेगळे अजून कामं करत राहतात, तर आपण त्यांना त्याही कामांसाठी मदत केलीच पाहिजे.